नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ नागपूर या PhD entrance examination करिता research methodology चा आपण अभ्यास करीत आहोत आणि आजच्या पर्टिक्युलर भागामध्ये आपण मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स रिसर्च मेथडॉलॉजीवर आधारित अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न जे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे याविषयी आपण डिस्कशन करणार आहोत. एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आजचा पर्टिक्युलर सेशन आपल्या सगळ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट राहणार आहे. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण पेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांकरिता research methodology चा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये लाईव्ह सेशन्स आहे, रेकॉर्डेड फॉर्ममध्ये अवेलेबल आहे, नोट्स आहे, Full syllabus test series आणि सोबतच PhD संबंधित मार्गदर्शन आणि 1500 पेक्षा अधिक MCQs जे आहे आपल्याला प्रोव्हाइड केले जाईल. कोर्स जॉईनिंगची फी 799 आहे. फक्त 799 रुपयामध्ये research methodology चा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. सो आपण आज काही प्रश्न बघूया जे आपल्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहे. ठीक आहे, चला प्रश्न आहे, संशोधक विद्यार्थ्यांचे लिंग, वय आणि छंद यावर आधारित लोकसंख्येची विभागणी करतो आणि यादृच्छिक अंक तक्त्यांचा वापर करून तो प्रत्येकातून काही निवडतो. याला कोणत्या प्रकारचा आपण निवड म्हणायचं? ठीक आहे. So a researcher divide population base upon sex, age and hobby. ठीक आहे, असं काय करत आहे तो डिवाइड करीत आहे. ठीक आहे, hobbies of student and using the random digit table he selects some of them from each. This technically called A. Stratified sampling, स्तरीकृत नमुना, बी आहे stratified random sampling, स्तरीकृत यादृच्छिक नमुने, सी रिप्रेझेंटेटिव्ह सॅम्पलिंग, प्रतिनिधी नमुना, की डी नन ऑफ these, यापैकी नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, इथे योग्य उत्तर आहे स्ट्रॅटिफाईड रँडम सॅम्पलिंग. का बरं स्ट्रॅटिफाईड रँडम सॅम्पलिंग आहे? कारण बघा, संशोधक जो आहे तो काय करीत आहे, लिंग, वय आणि छंद यानुसार तो विभाग करीत आहे. आणि आपण स्तर विभाग कुठे करीत असतो, तर विभाग आपण करीत असतो स्ट्रॅटिफाईड मध्ये. पण इथे यादृच्छिक अंक म्हणजे काय म्हणत आहे, रँडम डिजिट, त्यामुळे आपण स्ट्रॅटिफाईड रँडम सॅम्पलिंग हा ऑप्शन चूज केलेला आहे.
समोर आहे, संशोधक त्याच्या लोकसंख्येची काही विशिष्ट गटांमध्ये विभागणी करतो आणि प्रत्येक गटातील नमुन्यांचा आकार निश्चित करतो. याला काय म्हणतात? A researcher divide his population into certain groups. कशामध्ये तो डिवाइड करीत आहे? सर्टन ग्रुप्स मध्ये तो डिवाइड करत आहे. ठीक आहे. सो अँड फिक्स, आणि ग्रुप केल्यानंतर तो काय करीत आहे? फिक्स करत आहे. काय? Sample size, size of sample from each group. प्रत्येक ग्रुप मधून तो काय करीत आहे? निश्चित नमुना जो आहे तो फिक्स करत आहे. याला आपण कोणतं नमुना म्हणायचं? ए स्ट्रॅटिफाईड सॅम्पल म्हणजे स्तरीकृत नमुना, B quota sample, C cluster sample की D all of above. So लक्षात घ्या, एक रिसर्चर जो आहे आपलं जे पॉप्युलेशन आहे त्याला ग्रुपमध्ये डिवाइड करतो. काय म्हटलं मी? एक रिसर्चर जे आहे आपलं जे काय म्हणू शकतो पॉप्युलेशन जे आहे त्याला ग्रुपमध्ये, ठीक आहे, पर्सन टू पर्सन का नाही, एक ग्रुपमध्ये तो काय करीत आहे? डिवाइड करीत आहे. त्यामुळे याला आपण कोटा सॅम्पलिंग म्हणतो, कारण कोटा सॅम्पलिंग मध्ये ग्रुपमध्ये आपण सॅम्पल घेत असतो, स्पेसिफिक पर्सन टू पर्सन न कलेक्ट करता ग्रुपमध्ये कलेक्ट करतो आणि त्या ग्रुपमधील जो साईज आहे त्याला देखील फिक्स करीत असतो. त्यामुळे बी. समोर आपण जाऊया. Field study is related to, क्षेत्रीय अभ्यास कशाशी रिलेटेड आहे? रिअल लाईफ सिच्युएशन, वास्तविक जीवनातील परिस्थिती. बी आहे एक्सपेरिमेंटल सिच्युएशन, प्रायोगिक परिस्थिती. सी लॅबोरेटरी सिच्युएशन, प्रयोगशाळा परिस्थिती की डी नन ऑफ अबोव, यापैकी काहीही नाही. सो क्षेत्र अभ्यास काय आहे? म्हणजे पर्टिक्युलर जे क्षेत्र आपण निवडलं आहे त्या क्षेत्राला जायचं, भेट द्यायचं आणि तेथील जे वास्तविक म्हणजे रिअल लाईफ सिच्युएशन आहे विद्यार्थी मित्रांनो त्याला फेस करायचं. सो याला फील्ड वर्क म्हटलं जातं, त्यामुळे ऑप्शन ए. नेक्स्ट आहे the qualitative research म्हणजे गुणात्मक संशोधन धोरण मूल्य काय ठेवतो? ए अतिशय उच्च दर्जाचे संशोधन गुणात्मक संशोधनाला मानलं जातं का? Very high quality research. B measurement, statistical techniques and numbers, त्यामध्ये मोजमाप, सांख्यिकी तंत्र आणि संख्या वापरलं जातं. सी आहे सामाजिक अर्थाबद्दल प्रेरक संशोधनाद्वारे सिद्धांत निर्माण करणे की डी वरीलपैकी काहीही नाही. सो क्वालिटेटिव्ह रिसर्च काय आहे विद्यार्थी मित्रांनो? तर क्वालिटेटिव्ह रिसर्च सामाजिक अर्थाबद्दल प्रेरक संशोधनाद्वारे सिद्धांत निर्माण करणे आहे, कारण गुणात्मक संशोधनामध्ये आपण गुण विशेष वर्णन करीत असतो, त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी. समोरचा प्रश्न आहे an example of scientific knowledge is, वैज्ञानिक ज्ञानाचे उदाहरण आहे.
ए पैगंबर किंवा महापुरुषांचा अधिकार, बी सामाजिक परंपरा आणि प्रथा, सी धार्मिक ग्रंथ की डी प्रयोगशाळेतील प्रयोग आणि क्षेत्र. सो ऑब्व्हियसली सायंटिफिक नॉलेज आपण काय म्हणू, जे प्रयोगशाळेत प्रयोग किंवा क्षेत्रांवर आपण बघतो किंवा त्या आधारावर जो आपण नॉलेज गेन करीत असतो त्याला सायंटिफिक रिसर्च आपण म्हणतो. त्यानंतरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. नमुन्याच्या आधारे सामान्यीकृत निष्कर्ष तांत्रिकदृष्ट्या म्हणून ओळखलं जातं. ए सांख्यिकीय संशोधनाचं बाह्य वैधतेचं अनुमान, बी डेटा विश्लेषण आणि व्याख्या, सी पॅरामीटर अनुमान की डी वरीलपैकी सर्व. सो इथे काय म्हटलंय आहे, नमुन्याच्या आधारावर. ठीक आहे, सो नमुन्याच्या आधारावर सामान्यीकृत निष्कर्ष याला तांत्रिक भाषेत काय म्हणतं, तर याला सांख्यिकीय संशोधनाचा बाह्य वैधतेचा अनुमान असं म्हटलं जातं. समोरचा प्रश्न आहे, a systematic literature review is, म्हणजे पद्धतशीर साहित्य समीक्षा काय आहे. आता संशोधनामध्ये जेव्हा आपण स्टेप्स ऑफ रिसर्चचा अभ्यास करीत असतो, या स्टेप्स ऑफ रिसर्च मध्ये विद्यार्थी मित्रांनो पहिलं महत्वाचं स्टेप काय असतं, प्रॉब्लेम चूज करणं, आपल्या संशोधनाची समस्या काय करणं आहे, निवडणं. ठीक आहे, आणि दुसरं आपल्याला काय दिसून येतं याचं स्टेप, रिव्ह्यू ऑफ लिटरेचर, म्हणजे आपण जे टॉपिक घेत आहोत किंवा ज्या टॉपिक संबंधित आपण अभ्यास करीत आहोत त्या टॉपिक मध्ये जे आहे किंवा त्या टॉपिक रिलेटेड विद्यार्थी मित्रांनो काय करणं, यापूर्वी किती कार्य झालेलं आहे किंवा असं कोणतं भाग आहे ज्यावर अद्यापही प्रकाश पडलेला नाही, अभ्यास झालेला नाही, हे बघणं अपेक्षित आहे. ठीक आहे, याला रिव्ह्यू ऑफ लिटरेचर असं म्हणतात, म्हणजे संबंधित साहित्यांचा आढावा घेणे. तर इथे बघा, पद्धतशीर साहित्य समीक्षा आपण कशाला म्हणायचं? ए एक प्रतिकृती वैज्ञानिक पारदर्शक प्रक्रिया. ठीक आहे, बी जे लायब्ररीमध्ये सुरू होते आणि ऑनलाईन डेटाबेस आणि शेवटी इंटरनेटवर जाते. सी क्षेत्रांसाठी तत्व योगदानांकडे समान लक्ष देणारा की डी सर्व पद्धतशीर साहित्य समीक्षेचे वैशिष्ट्ये. सो ऑब्व्हियसली एक प्रतिकृती जे वैज्ञानिक पारदर्शक प्रक्रिया माध्यमातून पार पडित असते. समोरचा प्रश्न आहे की which technique is generally follow when the population is finite. जेव्हा लोकसंख्या मर्यादित आहे तेव्हा आपण कोणतं तंत्र वापरूया? ए एरिया सॅम्पलिंग घेऊया, क्षेत्र नमुना पद्धत. बी उद्देशपूर्ण नमुना म्हणजे पर्पोजिव्ह सॅम्पलिंग टेक्निक्स. सी आहे पद्धतशीर नमुना तंत्र म्हणजे सिस्टमॅटिक सॅम्पलिंग टेक्निक की डी वरीलपैकी काहीही नाही, नन ऑफ अबव. ठीक आहे, सो जेव्हा लोकसंख्या मर्यादित आहे, लिमिटेड आहे, त्यावेळी आपण काय करणार आहोत? सो त्यावेळी आपण पद्धतशीर नमुना घेणार आहोत सिस्टमॅटिक पद्धतीने. ठीक आहे, कारण बघा मी यापूर्वी सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे, जेव्हा सिस्टमॅटिक पद्धत आपण अभ्यास करणार त्यावेळी आपण करतो त्यावेळी आपण बघतो की पद्धतशीर नमुना काय. समजा फॉर एक्झाम्पल एक क्लास आहे आणि या क्लासमध्ये टोटल स्टुडंट आहे 16. सो 60 विद्यार्थी जे आहे विद्यार्थी मित्रांनो, यांच्याविषयी आपल्याला माहिती घ्यायचं आहे आणि हे माहिती घेत असताना आपण काय करतो, जसं रँडमली आपण 5 नंबर कडून माहिती घेतली, त्यानंतर 5च्या पटीने आपण काय करणार आहोत, विद्यार्थ्यांकडून माहिती घेणार आहोत. ठीक आहे. सो ही पद्धतशीरपणे नमुना घेण्याची पद्धत आहे. ठीक आहे, सिस्टमॅटिक पद्धतीने जिथे पटीने संख्या घेतल्या जातात, त्यामुळे ऑप्शन सी. आता नेक्स्ट प्रश्न आहे की संशोधन हे एक्स फॅक्टो संशोधनाचे विरोधी आहे, म्हणजे ए प्रायोगिक, बी मानक, सी ग्रंथालय की डी वरीलपैकी सर्व. आता यापैकी कोणतं असं संशोधन आहे जो एक्स फॅक्टो पद्धतीचा विरोधी आहे? सो ऑब्व्हियसली प्रायोगिक अभ्यास, कारण एक्स पोस्ट फॅक्टो मेथड म्हणजे जिथे प्रायोगिक संशोधनाची पद्धत वापरणं शक्य नसते तिथे आपण काय वापरतो, एक्स पोस्ट फॅक्टो रिसर्च वापरतो, कारण प्रायोगिक पद्धत ही भविष्य संबंधित आहे आणि एक्स पोस्ट फॅक्टो मेथड हे सामाजिक प्रश्नांसंबंधित जेव्हा आपल्याला अभ्यास करायचं असतं, ठीक आहे, त्यावेळी आपण ही पद्धत जी आहे ती वापरत असतो. ठीक आहे, दोनही पद्धतींमध्ये व्हेरिएबल्समध्ये तुलना केली जाते, त्यामुळे परस्पर विरोध आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट प्रश्न आहे, the experimental study is based on the law of single variable, replication, occupation or the interest of subject. So प्रायोगिक संशोधन कशावर आधारित दिसून येतं? ए एकल चल, बी आहे प्रतिकृती, सी व्यवसाय की डी विषयाची आवड. So experimental research is based on variables. मी तुम्हाला यापूर्वी सुद्धा सांगितलेलं आहे की जेव्हा आपण प्रायोगिक संशोधनाची पद्धत वापरत असतो त्यावेळी आपण प्रयोगावर फोकस करतो. ठीक आहे, आपण काय करीत असतो, प्रयोग करतो विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे जर आपल्याला प्रयोग करायचा आहे तर त्यासाठी आपल्याला व्हेरिएबल्स आवश्यक आहे. ओके, चला नेक्स्ट आहे, संपूर्ण लोकसंख्येवर आधारित सांख्यिकीय मापनाला पॅरामीटर म्हणतात, तर नमुन्यांवर आधारित मोजमाप डॅश म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, so a statistical measure based upon the entire population is called parameter. Will measure based upon a sample is known as sample parameter म्हणजे नमुना पॅरामीटर, बी अनुमान, सी आकडेवारी की यापैकी नाही. आता इथे सरळ प्रश्न आहे की संपूर्ण लोकसंख्येवर आधारित जे सांख्यिकी माप आहे त्याला पॅरामीटर म्हणतात. सो जर नमुना आधारित मोजमाप आहे तर त्याला आपण काय म्हणूया, ऑब्व्हियसली आकडेवारी आपण याला म्हणणार आहोत. त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी. समोरचा प्रश्न आपल्याला दिसून येतं, जर नमुना काढलेला असेल तर अभ्यासाचा अंतिम परिणाम अधिक अचूक असते. आता समजा आपण सॅम्पल घेतलेला आहे, ठीक आहे, सो फायनल रिझल्ट आपलं कसं असेल? ठीक आहे, यादृच्छिकपणे जर आपण सॅम्पल घेतलं तेव्हा आपलं जे परिणाम आहे तो अचूक असेल की बी कोट्याद्वारे जर आपण घेत आहोत तेव्हा, कोटा म्हणजे पर्टिक्युलर ग्रुप मधून, ठीक आहे. सी प्रतिनिधी लोकसंख्या की डी हेतुपूर्ण. आता बघा आपण नमुना घेतो. आता नमुना जे आहे, जे आपण कार्य करीत आहोत, जे आपली पॉप्युलेशन आहे, या पॉप्युलेशनचा प्रतिनिधी असतो, कारण यादृच्छिक पद्धतीने रॅन्डम पद्धतीने रॅन्डमली आपण घेणार. कोट्यामध्ये काय करणार आपण, एक पर्टिक्युलर ग्रुप कडून माहिती घेणार, फिक्स करणार कोटा आणि त्यातून आपण माहिती घेणार. प्रतिनिधी म्हणजे काय, तर जे नमुना घेत आहोत त्या संबंधित म्हणजे त्यांना रिप्रेझेंट करणारं पॉप्युलेशन आपण घेणार आहोत. की डी हेतू, हेतू म्हणजे एक स्पेसिफिक उद्देश आहे आणि तो स्पेसिफिक उद्देश समोर ठेवूनच आपण काय करीत आहोत, नमुना घेत आहोत. So very correct answer is C, कारण जेव्हा नमुना आपण निवडतो, आता लोकसंख्येचा प्रतिनिधी करणारा जर नमुना निवडत आहोत तरच आपलं जे परिणाम आहे तो अचूक येणार, त्यामुळे सी. यानंतरचा आहे which of the following is a non probability sample. आता विद्यार्थी मित्रांनो, गैरसंभाव्यता नमुना कोणता आहे, तर नमुना निवड पद्धतीचे प्रकार आणि हे दोनही प्रकार म्हणजे संभाव्यता पद्धती आणि गैरसंभाव्यता पद्धती या दोनही पद्धती आपल्या परीक्षेसाठी खूप महत्वाच्या आहे. सो गैरसंभाव्यता नमुना कोणता आहे? एक कोटा नमुना, बी साधा यादृच्छिक नमुना, सी हेतुपूर्ण नमुना की डी ए आणि सी. सो ऑब्व्हियसली विद्यार्थी मित्रांनो ए आणि सी म्हणजे कोटा नमुना आणि हेतुपूर्ण नमुना जे आहे गैरसंभाव्यता म्हणजे नॉन प्रॉबेबिलिटी सॅम्पल आहे. ठीक आहे, पण बघा इथे आपल्याला जे साधा यादृच्छिक सिंपल रॅन्डम सॅम्पलिंग जे आहे ते संभाव्यता पद्धतीमध्ये मोडतं, त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक डी योग्य आहे. ठीक आहे, कारण हे कोटा हेतू पूर्व झालेलं जे आहे हे गैर संभाव्यता आहे. त्यामुळे समोरच्या प्रश्नाकडे वळूया. स्वतंत्र व्हेरिएबल्स मध्ये फेरफार केले जात नाही कधी? ठीक आहे, independent variables are not manipulated in मानक संशोधनात, बी कार्योत्तर संशोधनात, सी वरील दोनही मध्ये की डी वरील पैकी दोनही नाही. सो ऑब्व्हियसली मानक संशोधन आणि कार्योत्तर संशोधन पद्धती या दोनही मध्ये जे आहे व्हेरिएबल्स मध्ये फेरफार केली जात नाही. ठीक आहे, बरं, प्रायोगिक संशोधन पद्धती जी आहे, एक्सपेरिमेंटल रिसर्च मेथड जी आहे त्यामध्ये स्वतंत्र व्हेरिएबल्स जे आहे त्यामध्ये हेरफेर केलं जातं, म्हणजे मॅनिप्युलेशन आपल्याला एक्सपेरिमेंटल रिसर्च मध्ये दिसून येतं. ठीक आहे, त्यामुळे दोनही इथे बरोबर आहे, ऑप्शन सी योग्य उत्तर आहे.
नेक्स्ट आहे the process not needed in experimental research is, म्हणजे प्रायोगिक संशोधनात आवश्यक नसलेली प्रक्रिया आहे. ए निरीक्षण म्हणजे ऑब्झर्वेशन, बी नियंत्रण म्हणजे कंट्रोलिंग, सी हाताळणी आणि प्रतिकृती म्हणजे मॅनिप्युलेशन अँड रिप्लिकेशन, की डी संदर्भ संग्रह. आता बघा, जेव्हा आपण एक्सपेरिमेंटल रिसर्चचा अभ्यास करतो त्यावेळी आपण बघतो की ही भविष्यकालीन संबंधित आहे, यामध्ये व्हेरिएबल्स मध्ये काय कार्यकारण संबंध आहे याचा अभ्यास केला जातो. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, प्रयोग जेव्हा करणार तेव्हा दोन घटक जर आपण तुलना करीत आहोत, बघा दोन घटक, या दोन घटक मध्ये तुलना करायचं आहे तर कुठे प्लस होत आहे कुठे मायनस होत आहे हे बघावं लागेल आणि यासाठी आपल्याला निरीक्षण करावं लागतं. ठीक आहे, एक रिसर्चर जे आहे जर एखादी गोष्ट इथे ऍड करायचं इथे मायनस करायचं हे करतो, म्हणजे ओव्हरऑल कंट्रोल असतं. यामध्ये जे आहे हाताळणी म्हणजे प्लस करणं मायनस करणं करीत आहे एक संशोधक, म्हणजे निरीक्षण, नियंत्रण, हाताळणी हे गुण आपल्याला प्रायोगिक संशोधनामध्ये दिसून येतं. जे गुण दिसून येत नाही ते म्हणजे संदर्भ संग्रह, त्यामुळे ऑप्शन डी. समोरचा प्रश्न आपल्याला दिसून येतं, एक संशोधक एकूण लोकसंख्येपैकी 50 संभाव्यतेचा नमुना निवडतो. A researcher select a probability sample of 15 out of the total population. It is a called cluster sample म्हणजे क्लस्टर नमुना. बी आहे अ रॅन्डम सॅम्पल, एक यादृच्छिक नमुना. सी स्ट्रॅटिफाईड सॅम्पल, एक स्तरीकृत नमुना, की डी सिस्टमॅटिक पद्धतशीर नमुना. सो बघा, एक संशोधक जेव्हा 50 म्हणजे एका पॉप्युलेशन मधून 50 संभाव्यता निवडतो म्हणजे हा रॅन्डमली करीत आहे, त्यामुळे इथे काय होणार, एक यादृच्छिक नमुना, ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर होणार. यानंतरचा प्रश्न आहे area sampling technique is use when, क्षेत्र सॅम्पलिंग तंत्र आपण कधी वापरतो? ठीक आहे, ए बघा, लोकसंख्या विखुरलेली आहे आणि मोठ्या आकाराचा नमुना जेव्हा काढायचा आहे. बी लोकसंख्या विषम आहे तेव्हा, की डी दीर्घ सर्वेक्षण आवश्यक आहे तेव्हा, की ए आणि सी ऑप्शन डी. आता विद्यार्थी मित्रांनो, क्षेत्र विचारलेलं आहे, क्षेत्र सॅम्पलिंग कधी वापरतो तर जेव्हा लोकसंख्या विखुरलेली आहे आणि मोठ्या आकाराचा नमुना काढायचा आहे तेव्हा आपण क्षेत्र सॅम्पलिंग वापरतो. आणि सोबतच दीर्घ लॉंग सर्वे is needed म्हणजे दीर्घकालीन सर्वेक्षणाची आवश्यकता आहे तेव्हा आपण एरिया सॅम्पलिंग टेक्निक्स जी आहे याचा वापर करतो.
त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक डी योग्य आहे. यानंतर आहे संशोधनाची वैधता द्वारे सुधारली जाऊ शकते. ए बाह्य घटक काढणे, काढून टाकणे, बी आहे लोकसंख्येचा खरा प्रतिनिधी, सी आहे वरील दोनही उपाय की डी यापैकी नाही. सो संशोधनाची वैधता आपण बघतो की जेव्हा बाह्य घटक काढणे आणि लोकसंख्येचा खरा प्रतिनिधी जेव्हा आपण पाहतो, निवडतो, त्यावेळी संशोधनाची वैधता जी आहे ती सुधारते. यानंतरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. वैज्ञानिक सामाजिक सर्वेक्षणाचे जनक कोणाला मानले जाते? ठीक आहे, so A father of scientific social survey कोण आहे? A Darwin, B Booth, C Sarvottam की डी यापैकी नाही. ठीक आहे, सो ऑब्व्हियसली बूथ यांना मानलं जातं, त्यामुळे ऑप्शन बी. समोरचा आहे all are examples of qualitative variables except वगळता, म्हणजे एक्सेप्ट वगळता सर्व गुणात्मक चलांचं उदाहरण आहे. सो गुणात्मक संशोधन पद्धती ही गुणवैशिष्ट्य करणारी, गुणांचं वर्णन करणारी पद्धत आहे. तर त्यांच्या वैशिष्ट्यामध्ये काय सामील आहे आणि काय नाही? धर्म आणि जाती ऑप्शन ए, बी लिंग, सी निरीक्षण की डी विषयाची आवड. सो ऑब्व्हियसली गुणात्मक संशोधनात विषयाची आवड जर वगळलं तर धर्म, जाती, लिंग, निरीक्षण हे गुणात्मक संशोधनाचे उदाहरण आहे, कारण गुणात्मक संशोधन हे गुण वैशिष्ट्य यांचं वर्णन करतं. यानंतरचा प्रश्न आहे की formulation of hypothesis may not be necessary in, म्हणजे गृहीतक तयार करणे आवश्यक असू शकत नाही. कधी? सर्वेक्षण पद्धतीमध्ये, म्हणजे सर्वे पद्धतीमध्ये. बी आहे तथ्य शोध ऐतिहासिक संशोधनात, सी आहे मानक अभ्यासामध्ये की डी प्रायोगिक संशोधनामध्ये. आता बघा हायपोथेसिस काय असतं? हायपोथेसिस हा संभावित उत्तर आहे आपल्या संशोधनाचं, जे आपल्याला कुठे घेऊन जातं? सोल्युशन कडे विद्यार्थी मित्रांनो आपल्याला घेऊन जात असतं. त्यामुळे गृहीतक तयार करणे हे ऐतिहासिक संशोधनात आपल्याला आवश्यक दिसून येत नाही, कारण बाकी जे पद्धती आपण अभ्यास करतो या बाकी पद्धती जे आपल्याला दिसून येतात ते कशाशी रिलेटेड आहे? ह्या प्रेझेंट सिच्युएशन किंवा फ्युचर रिलेटेड आहे, त्यामुळे त्यामध्ये संभावित उत्तर काढणे आवश्यक आहे. नेक्स्ट आहे ओके, इंडक्शनचे लॉजिक अगदी जवळ आहे. जेव्हा आपण नमुना जे आहे ना, तर नमुना घेण्याचे तर्क जेव्हा असतं त्यावेळी ते पद्धत उपयोगी ठरतं.
प्रश्न आहे, will writing research report is a report a researcher, म्हणजे संशोधन अहवाल लिहिताना संशोधक काय लक्षात घेतो? ए वाक्यांच्या सुरुवातीला संख्यात्मक आकृत्यांचा वापर करू नये, है ना. बी आहे तार्किक, स्थानीय आणि कालक्रमानुसार त्यांची मांडणी करणे आवश्यक आहे. सी त्यांच्या परिणामाची आणि इतर अभ्यासांची तुलना करणे आवश्यक आहे की डी वरीलपैकी सर्व. सो विद्यार्थी मित्रांनो, एक संशोधक जे आहे कधीही संख्यांच्या आधारावर जे आहे तो अभ्यास करीत नाही. ठीक आहे. बी म्हणजे स्थानीय कालानुक्रमाची मांडणी करत नाही आणि तिसरं म्हणजे संख्यापासून आपण सुरुवात करत नाही. दुसरं म्हणजे कालाक्रमांची मांडणी जी आहे ऑब्व्हियसली एक पर्टिक्युलर स्पेसिफिक टाइम पिरियड आपण घेतो. तिसरं म्हणजे परिणामांची आणि इतर अभ्यासांची तुलना करणे स्टार्टिंग म्हणजे नंतर आपण करत असतो, त्यामुळे ऑल ऑफ अबोव्ह. ओके. यानंतर आहे 1980 पासून तर 2020 पर्यंत भारताचे दरडोई उत्पन्न 4 पट आहे, हा अभ्यास आहे. ए सामाजिक, बी क्षैतिज, सी अनुदैर्ध्य की डी गुणात्मक. आता स्पेसिफिक टाइम पिरियड इथे मेन्शन केलेला आहे. ठीक आहे. आणि जिथे संख्या आपल्याला दिसून येतं ती त्यामध्ये आपल्याला दिसून येईल की अनुदैर्ध्य या पद्धतीमध्ये जे आहे संख्यांचा संबंध आपल्याला दिसून येतो. यानंतरचा प्रश्न आहे, जर तुम्ही नमुन्यांचा मोठ्या गटांवर प्रयोग करत असाल तर तुम्ही नियंत्रणाची कोणती पद्धत आपण अवलंबणार? ओके, जेव्हा आपला नमुना काय आहे, मोठा आहे, ए मॅच करणार, जुळवणार, बी यादृच्छिकरण रॅन्डम आपण करणार, की सी निर्मूलन आणि जुळणी, की डी निर्मूलन. ठीक आहे. So very correct answer obviously जेव्हा मोठा आपला गट आहे तेव्हा प्रयोग जर आपल्याला करायचा आहे तर अशा वेळी विद्यार्थी मित्रांनो आपण रॅन्डमली काय करूया, नियंत्रण ठेवूया. ठीक आहे. सो नेक्स्ट प्रश्न आहे, a good hypothesis should be, एक चांगले गृहीतक असावे, कसं, अचूक, विशिष्ट आणि सोलसर ज्ञात तथ्याशी सुसंगत. बी आहे अशा प्रकारे तयार केले की डेटाद्वारे तपासले जाऊ शकते. सी मर्यादित व्याप्तींचे आणि जागतिक महत्व नसावे, की वरीलपैकी सर्व. सो ऑब्व्हियसली आपलं जे गृहीतक आहे विद्यार्थी मित्रांनो ते नवीन तथ्य, सिद्धांत तयार करणारं असावं आणि ते आपल्याला सोल्युशन कडे जे आहे घेऊन जाणारा असायला हवं. ठीक आहे. सो त्यानंतरचा प्रश्न आहे, सर्व कारणे वगळता सॅम्पलिंग त्रुटी जी आहे, मोजमापाचं सदोष साधने, बी अपुरा नमुना, सी प्रतिसाद न देणे, की डेटा संकलनाचा दोष. सो ऑब्व्हियसली अपुरा नमुना, ठीक आहे, त्रुटी असू शकते जेव्हा आपल्याकडे एक प्रॉपर डेटा नाही समजा.
ठीक आहे. सो प्रॉपर जेव्हा आपल्याकडे डेटा नाही तेव्हा आपण म्हणू शकतो की आपल्याकडे काय आहे, अपुरा नमुना आहे. त्यामुळे आपल्याला काय दिसून येतं, सॅम्पलमध्ये एरर दिसून येऊ शकतं. ठीक आहे. त्यामुळे या नंतरचं आपण प्रश्न घेऊया. बाह्य टीका करण्यासाठी डेटांची सत्यता स्थापित करण्यासाठी संशोधकाने सत्यापित करणे आवश्यक आहे. ए लेखकांची स्वाक्षरी आणि हस्तलेखन, बी अभ्यासाधीन त्या काळात वापरलेला कागद व शाई, सी आहे त्या काळात गद्य लेखनाची शैली, की डी मी तुम्हाला ऐतिहासिक संशोधन पद्धती सांगितलेला आहे आणि ऐतिहासिक संशोधन पद्धतीमध्ये अंतर्गत मीमांसा आणि बाह्य मीमांसा अभ्यास केलेला. ठीक आहे. सो ऑल ऑफ अबोव्ह. बाह्य मीमांसामध्ये स्वाक्षरी, हस्तलेखन, कागद, शाई, ठीक आहे, लेखनाची शैली या गोष्टी आपण बाह्य मीमांसामध्ये परीक्षण करीत असतो. जेव्हा प्रायमरी आणि सेकंडरी डाटा आपण कलेक्ट करतो विद्यार्थी मित्रांनो, तर त्या डाटांना आपण क्रॉस चेक करतो आणि ते चेक करण्याचं दोन पद्धती आहे, अंतर्गत मीमांसा आणि बाह्य मीमांसा. त्यापैकी बाह्य मीमांसा आपण कशा प्रकारे चेक करतो, लेखकाची स्वाक्षरी, हस्तलेखन, शाई काय होतं, कागद कसा होतं या आधारे. त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक डी योग्य उत्तर आहे. ठीक आहे. सो अशाच प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण सेशन बघत राहा. जर आपण पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात तर नक्कीच या कोर्सला जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपण टार्गेट करू शकता. आपल्याला ऑफिशियल नंबर्स दिलेले आहे, यांवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. Thank you so much.